सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं पाच जणांना अटक करून त्यांच्याकडून चोरीचे दोन ट्रॅक्टर जप्त केले.
जुलै दोन हजार तेवीसमध्ये महसूल विभागानं अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त करून उत्तर तहसील कार्यालय सोलापूर इथं ठेवले होते. मात्र रात्रीच्या वेळी हे दोन्ही ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरी झाल्यानं याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की संजय मनोहर गावडे आणि त्याचे साथीदार हे उत्तर तहसील कार्यालय इथून ट्रॉलीसह चोरी केलेले दोन ट्रॅक्टर विल्हेवाट लावण्यासाठी सी एन एस हॉस्पिटल ते जुना पुणे नाक्याकडं जाणाऱ्या रस्त्यालगत मोकळ्या मैदानात उभे आहेत. त्या अनुषंगानं पथकानं सापळा रचून संजय मनोहर गावडे वय बत्तीस राहणार पाथरी तालुका उत्तर सोलापूर, आडप्पा शिवप्पा कोळी वय तीस राहणार तिऱ्हे तालुका उत्तर सोलापूर, अभिषेक उर्फ छकुल्या विश्वनाथ गायकवाड वय तेवीस राहणार तिऱ्हे, आनंद उर्फ बिरू नामदेव गाडेकर वय एकवीस राहणार पाथरी या चौघांना दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह ताब्यात घेतलं. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी संबंधित दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरल्याची कबुली दिली. या सर्वांकडून दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह एक कार, बुलेट मोटारसायकल असा एकूण नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, सैपन सय्यद, भारत पाटील, सुभाष मुंडे, वसीम शेख, धीरज सातपुते, आबासाहेब सावळे, सतीश काटे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड यांनी बजावली.